शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अमर रहे अमर रहे संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हम सब, हम सब, हम सब.
आपल्याला हा मोर्चा अतिशय शिस्तबद्धरित्या पार पाडायचा आहे. सर्वांनी स्वयंसेवक म्हणून भूमिका बजावायची आहे. त्याच
लोक जे कोणी आजूबाजूला उभे आहेत तिकडच्या रस्त्याला, समोरच्या रस्त्याला, त्यांनी इकडे येऊन सुरुवात करायची आहे.
या ठिकाणी चोरापासूनही सावध राहायचं आहे की कुणाचं सोनं गेलं, पैसे गेलं, मोबाईल गेला, त्याला स्वयंसेवक समिती जबाबदार राहणार नाही.
झालं का लाईव्ह?
अगदी शिस्तबद्धरित्या आपले जवळजवळ सर्वच नेते या शहरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हा मोर्चा करणार आहोत हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. अगदी थोड्या काळात आपण मोर्चाला सुरुवात करत आहोत.
ते ऑटो रोटेट करून चालू करा, लाईव्ह चालू करा तुम्हाला.
तरी सर्व इथं जमलेल्या माझ्या बांधवांना विनंती आहे की
हे काय ऑटो रोटेट केलंय.
हां, ओके, कट करा.
आपण इथं
हां,
लाईव्हला जावा आता, लाईव्ह
महासाहेबांच्या महासाहेबांच्या चौकामध्ये थांबलेलो आहे, तरी सर्वांनी
लाईव्ह.
बॅक
जिजाऊंच्या इकडे फिरून त्यांना श्रद्धांजली वाहून त्यांना नमन करून या मोर्चाची सुरुवात करायची आहे.
थांबा थांबा. लाईव्ह.
तर जे कोणी जिजाऊंच्या प्रतिमेकडे, जिजाऊ चौकाकडे पास करून उभे आहेत, त्यांनी तिकडं आपलं फिरावं आणि एक दोन शब्द श्रद्धांजली वाहून त्यांना नमन करून मोर्चाला सुरुवात करायची आहे.
आता टाय टाईप टाका.
तरी सर्व बांधवांना मी विनंती करेन.
गो लाईव्ह ना.
श्रद्धांजलीसाठी थोडं थांबायचं आपल्याला. हा, थोडं जरा त्याचे कुटुंबीय येत आहेत. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय येण्याचा थोडा वेळ लागेल. आपल्याला हा मोर्चा राजमाता जिजाऊ चौक, रामकृष्ण श्रीपदराव भोसले हायस्कूल, रामकृष्ण परमहंस महाविद्यालय, आर्य समाज, जिल्हा परिषद मल्टीपर्पज शाळा, शहर पोलीस ठाणे, संत गाडगेबाबा महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, एस टी स्टँड, नगर परिषद, पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे.
पुढे चला.
या मोर्चामध्ये पहिल्यांदा महिला भगिनी सहभागी खुल्या कडेला राहतील, त्या सहभागी राहतील आणि महिला भगिनीच्या पाठीमागे युवक.
हा, या ठिकाणी संतोष देशमुख यांचं कुटुंबीय सगळ्याच्या पुढे असतील, त्यानंतर महिला असतील, महिलानंतर युवक असतील, युवकानंतर आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे. या मोर्चामध्ये ही नेता आहे, असं काही कोणी पक्ष असं म्हणणं आहे.
पाठीमागे या थोडं.
सर्व पक्ष, सर्व जाती, सर्व धर्म, सर्व समाज हे सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. महादेव माळी यांना विनंती, कृपया या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. महादेव माळी.
महादेव माळी मामा, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं. मी यापूर्वी आपणा सर्वांना विनंती केली होती जिजाऊंच्या प्रतिमेकडे तोंड करून उभं राहावं, परंतु आताच मिळालेल्या सूचनेनुसार ते संतोष देशमुख यांचे कुटुंबीय इथं आदरांजली वाहण्यासाठी येत आहेत जिजाऊंना, तरी तोपर्यंत एक दोन मनोगत घ्यायचे आहेत. माझ्या माळी मामा यांना माळी समाजातर्फे आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करेन.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. यानंतर महादेव मामा माळी.
Hello hello hello. पत्ताजोगचे सरपंच संतोषजी देशमुख व स्वर्गवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्या निषेधार्थ आज धाराशिवमधून जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं आज सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी आपण उपस्थित जमलेलो आहोत. संतोष देशमुख यांचे ज्या क्रूरतेने हत्या करण्यात आलेली आहे ती मानवतेला काळीमा फासली आहे. आपण सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी होऊन, तसेच आम्ही माळी समाजाला सुद्धा आवाहन केलेलं आहे की या मोर्चामध्ये आपण सर्वांची सहभाग नोंदवायचा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद माळी बाबा. मित्र, संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या खून होतो, त्याचे व्हिडिओवर व्हायरल होतात, त्याचे पुरावे असतात, मारेकरी माहित आहे, सगळं काही आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये हत्या होते. असल्या घटना घडत असताना सुद्धा आपल्याला न्याय देण्याची जी प्रथा आहे, जेव्हा कधी सदोष मनुष्यवध होतो तेव्हा ती न्याय प्रणाली तात्काळ त्या गुन्हेगाराला अटक करते आणि अटक करून त्याला ताबडतोब शासन.